रस्त्यावरील खड्डे हे अनेकांसाठी आजवर जीवघेणे ठरलेत, पण कोल्हापुरात एका वृद्ध व्यक्तीला खड्ड्यामुळे जीवदान मिळाल्याची घटना समोर आली आहे. या व्यक्तीला डॉक्टरांनी मृत घोषित केलं होतं. घरी सर्व पाहुणे जमले, अंत्यविधीची तयारी झाली. त्यानंतर रुग्णालयातून घरी अंत्ययात्रेसाठी नेत असताना अचानक ही व्यक्ती जिवंत असल्याचं समजलं. कोल्हापूरच्या कसबा बावडा येथील रहिवासी पांडुरंग उल्पे यांना रुग्णालयानं मृत घोषित केलं होतं. त्यानंतर त्यांना त्यांच्या घरी आणण्यात येत होतं. अंत्यसंस्कारासाठी घरी नातेवाईक, मित्रपरिवार जमा झाले होते. सर्वजण रुग्णवाहिकेची वाट पाहत होते, पण रुग्णवाहिका अचानक खड्ड्यात आदळली आणि चमत्कार झाला आणि पांडुरंग तात्यांची हालचाल झाली. जाणून घेऊया त्यावेळी नेमकं काय घडलं. सोळा डिसेंबर रोजी पांडुरंग उल्पे हे सायंकाळी हरिनामाचा जप करत असतानाच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्या पत्नी बाळाबाई उल्पे त्या ठिकाणी आल्या तेव्हा पांडुरंग उल्पे घामाघूम झालेल्या अवस्थेत जमिनीवर पडले होते. त्यांच्या बायकोने शेजाऱ्यांना बोलावलं. त्यांना तात्काळ दवाखान्यात नेण्यात आलं. रात्री साडे अकरापर्यंत डॉक्टरांचे प्रयत्न सुरू होते, पण अखेर त्यांनी तात्यांची प्राणज्योत मालवल्याचं जाहीर केलं. काही मिनिटातच ही बातमी कसबा बावडा परिसरात पोहोचली आणि जवळचे पाहुणे, नातेवाईक, गावकरी त्यांच्या घरी जमले. सर्वांनी पांडुरंग उल्पे यांच्या अंत्यविधीची तयारी सुरू केली. दरम्यान रुग्णालयातून ॲम्ब्युलन्समध्ये तात्यांना घरी आणताना त्यांची हालचाल होत असल्याचं लक्षात आलं. नातेवाईकांनी पुन्हा कदमवाडी येथील दवाखान्यात ॲम्ब्युलन्स नेण्यास सांगितली. तिथं तात्यांवर पुन्हा उपचार सुरू करण्यात आले. तात्यांचं शरीर हळूहळू उपचाराला प्रतिसाद देताना दिसलं. तात्या शुद्धीवर आले आणि पुन्हा स्वतःच्या पायावर उभे राहिले. सोमवारी तात्यांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आलंय.
माझं नाव रोहित अरुण रामाने. मी आमच्या आजांचा नातू. मी त्यावेळेला ॲम्ब्युलन्समध्ये होतो. आम्ही चव्हाण गल्लीच्या आसपास चौगुले गल्लीच्या स्पीड ब्रेकरला ज्या वेळेला गाडीला धसका लागला ॲम्ब्युलन्सला, त्यावेळेला त्यांचे बोट हात हलायला लागला. आम्ही सगळ्यांना एकमेकांना कळवलं. गाडी लगेच थांबवून घेतली आणि त्यांचा हात हलायला लागल्यानंतर आम्ही बघितलं की त्यांच्या अजून जीव आहे. मग त्यांचे सगळं आम्ही बघितल्यानंतर लगेच गाडी तिथून परतून हॉस्पिटलला नेली. आम्ही ई सी जी काढून घेतला त्यांचा. पूर्वी पहिल्यांदा ई सी जी फ्लॅट आल्यानंतर परत आणि ई सी जी चालू झाला थोडा. मी आम्ही डॉक्टरांना सांगितलं, तुम्ही उपचार प्रॉपर चालू करा, आमची काही असेल ती तयारी आम्ही करायला तयार आहोत. आम्ही जीवाची पर्वा न करता तात्यांची जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. भक्ती शिवराची सेवा मानवाची म्हणूनच आम्ही सर्व नातेवाईकांनी आम्ही प्रॉपर प्रयत्न केला, पण आमच्या प्रयत्नांना यश आलं.
गेलो पण आमचं म्हणजे बेडच नाही. ता- एक पंधरा वीस मिनिटं थांबलो तर नाहीच म्हणजे तुमचं तुम्ही. प- आम्ही परत डीवाय पाटीलला नेलं. डीवाय पाटीलवाल्यांनी आम्हाला सांगितलं हे नो गॅरंटीचं पेशंट आहे, तरी पण म्हणलं आम्ही घ्या तुम्ही. मग त्यांनी वरती नेलं आणि व्हेंटिलेटर लावल्यानंतर त्यांनी बरेचसेच परिश्रम घेतले त्या पेशंटसाठी. खरोखर सांगतो, डॉक्टरांनी आश्चर्य केलं की पेशंट एवढा कसा काय ताकदवान झाला, एवढ्यातनं उठला कसा काय. त्यांची मात्र पराकाष्ठा फळाला आल्या. डॉक्टरांनी बरोबर आठ दिवस पेशंटची एवढी घेतल्या जबाबदारी की बघाय नको. पेशंट आमचं सुरक्षित झालं चांगलं.